छत्रपती संभाजीनगरहून महाराष्ट्राला हादरवणारा आणखी एक प्रकार समोर आलाय. एका 19 वर्षाच्या विकृत मानसिकतेच्या तरुणानं 36 वर्षाच्या विवाहित तरुणीच्या शरीरावर धारदार चाकून वार केले. अभिषेक तात्याराव नवपुते असं या मुलाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा विकृत मानसिकतेचा तरुण गेल्या अनेक दिवसांपासून विवाहित तरुणीचा पाठलाग करत होता. हे तरुणीच्याही लक्षात आलं होतं, मात्र तिनं याकडे दुर्लक्ष केलं. 2 मार्च रोजी विवाहित तरुणी शेतात काम करत असताना अभिषेक तिच्याजवळ गेला आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. याच विवाहितेनं विरोध केला. त्यानंतर मुलानं तिच्यावर तब्बल 15 वेळा वार केले. रक्ताच्या थारोळ्यात ती जमिनीवरच कोसळली. तिचा मृत्यू झाल्याचं समजून आरोपीनं तिथून पळ काढला. शेतात महिला बेशुद्धावस्थेत सापडल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते याला चिकलठाणा पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेत विवाहिता गंभीर जखमी झाली असून तिला शरीरभर 280 टाके पडल्याची माहिती समोर आली आहे.